धर्मवीर आनंद दिघे यांची सामाजिक सांस्कृतिक परंपरा जोपासण्यासाठी दिपेश म्हात्रे फाउंडेशनच्या वतीने सत्तावीस ऑगस्ट रोजी सम्राट चौक, डोंबिवली पश्चिम येथे स्वराज्य दहीकाला उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या दहीहंडी उत्सवाला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. या उत्सवाचे खास आकर्षण हे गुलाबी साडी फेम गायक संजू राठोड हे असणार आहेत. याबरोबरच या दहीहंडी उत्सवात हिंदी, मराठी सिनेसृष्टीतील अभिनेता अभिनेत्री उपस्थित राहणार आहेत. तसेच आघाडीचे कलावंत संगीताच्या तालावर नृत्याविष्कार करणार आहेत. या अगोदर सव्वीस तारखेला रात्री साडे अकरा वाजता कृष्ण जन्म सोहळा साजरा करण्यात येणार आहे. याबरोबरच संस्कृती व परंपरांच्या पाऊलखुणा महोत्सव साजरा करण्यात येणार आहे. यात खास आकर्षण भगवान नरसिंह असणार आहे.
अ, यावर्षी आपण दहीकाला उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहे सत्तावीस तारखेला आणि या दहीहंडीमध्ये आपण रिक्षा चालकांना एक विशेष मान अ, दहीहंडी फोडण्याचा देतो आहे, जेणेकरून रिक्षावाल्यांच्याबद्दल जे शहरामध्ये किंवा नागरिकांमध्ये जो अ, रोष असतो तो कुठेतरी कमी व्हावा आणि रिक्षाचालकांबद्दल थोडं चांगलं मत लोकांचं व्हावं याच्यासाठी आणि रिक्षाचालकांनी देखील समाजासाठी आपण जे काम करतो आहे ते लोकांपर्यंत पोचावं याच्यासाठी आपण हा एक प्रयत्न करतो आहे. रिक्षाचालकांना एक संधी देऊन रिक्षाचालकांबद्दलचं लोकांचं मत बदलण्याचं आणि लोकांमध्ये त्यांच्याबद्दल एक चांगली भावना निर्माण करण्याचा आमचा एक प्रयत्न आहे. कारण रिक्षाचालक आपण बघितलं असेल तर अनेक वेळा रिक्षाचालक एक चांगलं काम या शहरासाठी करत असतात. ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नसेल तेव्हा पेशंटला हॉस्पिटलपर्यंत पोचवणं, त्याचबरोबर पेशंट काही लोकांचे दागिने जेव्हा ह्याच्यामध्ये राहतात रिक्षामध्ये ते परत देण्याचं काम किंवा अनेक वेळा इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये रिक्षावाले चांगल्या पद्धतीने काम करत असतात, तर त्यांचं हे काम लोकांपर्यंत पोचवण्यासाठी आमचा एक प्रयत्न आहे. आपण या वर्षी महिलांसाठी तर दरवर्षीच आपण हंडी करत असतो, पण एक महिला सुरक्षा हंडी असं आपण या हंडीला एक नाव दिलेलं आहे आणि ती महिलांच्या माध्यमातून ती हंडी फोडली जाणार आहे आणि महिला सुरक्षिततेचा एक संदेश सर्वसामान्य माणसापर्यंत पोचवण्याचं आणि समाजामध्ये जनजागृती करण्याचा एक आम्ही प्रयत्न करणार आहे.
सर, कमान
मी एक पत्र तयार केलेलं आहे. आपण बघत असाल तर आपल्या शहरामध्ये रस्त्याचं रुंदीकरण झालेलं नाही, रस्त्याची रस्ते अरुंद आहेत आणि या अरुंद रस्त्यांवर दरवर्षी सर्वच पक्षाची लोकं मोठ्या प्रमाणात कमानी उभारत असतात. मी स्वतः एक निर्णय घेतलेला आहे की मी कुठल्याही प्रकारच्या कमानी जोपर्यंत रस्ते रुंदीकरण होत नाही तोपर्यंत या शहरामध्ये उभारणार नाही, जेणेकरून लोकांना ट्राफिक आणि धोकादायक स्थिती निर्माण होऊ नये. आपण बघितलं असेल तर या कमानींमुळे मोठ्या प्रमाणात शहरामध्ये ट्राफिक जॅमची समस्या लोकांना सहन करावी लागते आणि मी माझा निर्णय तर घेतलेलाच आहे, परंतु मी एक पत्र, खुलं पत्र देखील सर्व पक्षांना लिहिलेलं आहे की या कमानींचा जो पाऊस पडतो आपल्या शहरामध्ये आणि त्यांच्यामुळे जी ट्रॅफिकची समस्या निर्माण होते त्याच्यासाठी आपण सगळ्या पक्षांनी एक जबाबदारीने वागलं पाहिजे आणि या शहरामध्ये कुठेही कमानी उभारल्या नाही पाहिजे अशी विनंती मी सर्व पक्षाच्या लोकांना करणार आहे.
त्यामुळे कसं स्वरूप असणार आहे?
मोठा असणार आहे सेलिब्रिटी गुलाबी साडी फेम संजू राठोड हे जे खूप फेमस कलाकार आहेत, हे देखील आपल्या कार्यक्रमामध्ये लाईव्ह परफॉर्म करणार आहेत. त्याचबरोबर विनायक माळी, अनेक सेलिब्रिटी, आपल्याला सरप्राईज सेलिब्रिटी देखील इथे या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. तर.